मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हिवाळा चालू आहे, कडाक्याची थंडी चालू आहे, तर डिंकाचे लाडू बनवणार आहे मी. तर त्याला लागणारं साहित्य काय काय आहे ते दाखवते. माझ्या पद्धतीने, म्हणजे माझ्या घरच्या पद्धतीने, आजी सासूच्या हातच्या पद्धतीने त्या करत होत्या त्या पद्धतीने मिरी, सुंठ आहे, लवंग घेतली, विलायची घेतली आणि मेथीदाणा घेतला, थोडासा मेथीदाणा छोट्या चमच्याने 1 चमच. हा डिंक आहे, हा गूळ आहे, अक्रोड, गोडंबी, काजू, बदाम आणि मनुका आणि खारीक आहे. मी याच्यामधले बी काढून घेतलेले आहे पूर्ण, आणि जर निघले तर मिक्सरमधून काढून घेते. थोडं उन्हामध्ये पण ठेवलेलं आहे मी. आणि खोबरं किसणीच्या सहाय्याने किसून घेतलं खोबरं. याच्यामध्ये मेन आहे तूप, घरचं तूप बनवलेलं आहे तेच वापरणार आहे मी. मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. तर आपल्याला सर्वांच्या अगोदर डिंक तळून घ्यायचं. तूप छान गरम झाल्यानंतर, छान तूप आपलं गरम झालेलं आहे. आता थोडे थोडे आपण डिंक तळून घेऊ. अशा पद्धतीने मी सर्व डिंक आहे ते तळून घेते. थोडे उन्हामध्ये जर आपण ठेवले तर लवकर निघतात. हा गावरानी डिंक आहे. डिंक माझा पूर्ण तळून झालेला आहे. तर मी खारीक आहे ना मिक्सीमधून काढून घेते. तर मी खारीक पण आहे ना अशा पद्धतीने बारीक केलेली आहे. आता पूर्ण खारीक आहे ती बारीक करून घेते. मी इथे सुंठ, मिरी, लवंग, मेथी हे सर्व काही भाजून घेते. बिलकुल थोडं 2 ते 3 मिनिटापर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आता गॅस बंद करते. इथे थोडा खोबरा किसा आपण तो पण थोडा गरम करून घेऊ. थोडं परतून घ्यायचं, जे याच्यामध्ये मॉइश्चर आहे ते निघून जाईल.
मंद आचेवरच आपल्याला ह्याला थोडं गरम करून घ्यायचं. इथे आपण थोडं तूप टाकलेलं आहे. बदाम, काजू हे सर्व मी भाजून घेते. आता त्याच्यानंतर काजू टाकते. काजू पण छान भाजून घेऊ. काजू आणि बदामच आपल्याला परतून घ्यायचं आहे. गोडंबी तर ऑलरेडी भाजूनच राहते. याला थोडं मी परतून घेते तुपामध्ये. बघा मंडळी, अशा पद्धतीने मी छान परतून घेतलेला आहे काजू आणि बदाम. याच्यामध्येच आहे ना मी थोडं गोडंबी घालते, कारण की थोडं गरम करून घेते गोडंबीला पण. तर याचे खूप काही फायदे आहे. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खायला पाहिजे. याच्यामध्ये सर्व विटॅमिन्स असतात. थंडीच्या दिवसामध्ये जे पण आपण खातो ते आपल्याला शरीराला पचन होते. कोणतीही भाजी असू दे, पालेभाजी असू दे किंवा हा मेवा असू दे, सर्व काही आपलं पचनक्रिया जो आहे ते खूप छान असते. तर आवर्जून खावं. अक्रोड पण टाकून घेते. मी गॅस बंद केलेला आहे. हे पण त्याच्यामध्ये परतून घेते. गरम असल्यामुळे अक्रोड पण थोडं गरम होणार. आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता मंडळी नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. तर इथे आहे ना मंडळी, गूळ घेतला आहे, ते मी थोडं आहे ना गरम करून घेते. छान पाणी पाणी झालं पाहिजे. आपण जी मिक्सी धरली आहे, मिक्सर आहे पूर्ण ड्रायफ्रूटचं, त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आपल्याला इथे आहे ना हलकासा गूळ आहे ना गरम करून घ्यायचा आहे. याच्यामध्येच आपण सर्व सारण टाकून घेणार आहोत. नंतर आपण याच्यामध्येच लाडू बांधणार आहोत. आपल्याला लाडूमध्ये पुन्हा तूप टाकायचं आहे, तर मी गरम करून घेत आहे तूप. बघू शकता, छान मिक्स करून घ्यायचं पूर्ण साहित्य आपलं. हे पण टाकून घेते, सुंठ, मिरी, विलायची, लवंग छान मिक्स करून घेते हाताने. हा गुळाचा पाक आहे हा पण याच्यामध्ये टाकून घेते ड्रायफ्रूट्समध्ये. बघा, आमच्याकडच्या पद्धतीने मी बनवत आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. मी सांगितल्याप्रमाणे खूप छान असते. माझे सासूबाई पण अशाच पद्धतीने बनवायच्या. जो शुगर पेशंट आहे त्याला शुगर चालत नाही, तर मग गुळाचा वापर करायचा आपण. गूळ पण छान मिक्स करायचा. आता ह्याच्यानंतर आपल्याला तूप घालायचं आहे. गरम केलेलं तूप आहे ते पण घालून घ्यायचं, साजूक तूप. बघू शकता, अशा पद्धतीने आपण पुन्हा लाडू बांधून याच्यामध्ये मी थोडी खसखस टाकून घेते, विसरले होते.
तूप आपण टाकून घेऊ पूर्ण. जितकं तूप टाकसान तितकं छान होईल लाडू. मनुका पण घालून घ्यायचे. तुपामध्ये मुरल्यानंतर मनुका खूप छान लागतात. मी अख्ख्याच टाकलेली आहे. आता छान मिक्स करून लाडू बांधून घेते. बघा मित्रांनो, छान तूप आहे ना. मला जवळजवळ 400 ग्राम ते 500 ग्राम तूप लागलेलं आहे आणि गूळ मी अर्धा किलो घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर आपण लाडू बनवले, तूप राहिलं तर छान असते. बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण लाडू बनवून घेते. अशा प्रकारे छान एकच साईज लाडू आपण बनवून घेऊ आणि गुळापासून केलेले खूप छान असतात. बघा मित्रांनो, तुम्ही पण बनवा आणि खायलाच पाहिजे थंडीच्या दिवसामध्ये. यावर्षी थंडी खूप जास्त आहे. असेच लाडू मी पूर्ण बनवून घेते. बघू शकता मित्रांनो, आपले पूर्ण लाडू झालेले आहे. सर्व गुण संपन्न डिंकाचे लाडू झालेले आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. मी सांगितल्याप्रमाणे खूप छान असते आरोग्यासाठी आणि सर्दीच्या दिवसामध्ये अवश्य खा करून स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये छान छानशा रेसिपी घेऊन. असाच सपोर्ट असू द्या कायमचा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.